माझं नाव रजा कुरेशी आहे. मी नागपूर फेरीवाला फुटपाथ दुकानदार संघटना जनरल सेक्रेटरी आहे आणि महानगरपालिका TVC कमिटीचा मेंबर आहे. आमची मागणी अशी आहे की 2016मध्ये 33,000 आकारचा सर्वे झालेला आहे. 6,000 लोकांना कोर्टामध्ये यादी दिलेली आहे आणि 3,000 लोकांना कोर्टनं अप्रुव्हल केलेलं आहे की यांना वोटिंग करावे आणि महानगरपालिकाने फक्त 1,100 लायसन धारक नेमणूक केलेले आहे आणि जे बाकी उरलेले लोक आहे हे अतिक्रमण कारवाई त्यांच्यावर येत आहे आणि त्यांचा रोजगार उद्ध्वस्त करत आहे. याचमुळे आम्ही म्हणत आहोत की या लोकांना जे वोटिंग केलेली आहे TVCला, ज्यांच्या पायी TVC गठीत झालेली आहे, त्यांना रोजगारसाठी लायसन देण्यात यावी. आणि दुसरा, जे नैसर्गिक बाजार आहे, जे हाकर झोन नेमलेले आहे जुने, त्यांना ॲज it is ठेवावे, कारण नवीन हाकर झोन बनलेल्यानंतर तेवढा स्कोप ते मार्केटला भेटणार नाही. आणि TVCमध्ये तरतूद आहे, जे नैसर्गिक बाजार आहे, जर वेळ आली तर त्या बाजारमध्ये टायमाची आपण तरतूद करू शकतो. जे TVC गठीत आहे त्यामध्ये नियम आहे की जर TVCला कोणताही विषय ना हे आला, मान्यत नाही राहिला, तो तुम्ही लोक सर्व उभा राहून त्या विषयावर वोटिंग करू शकता. आमच्या तर आम्ही 97 पासून लढत आहोत आणि आमचा लढत चालूच आहे. फक्त एवढा आहे की आमच्या वजन कमी पडून राहिला. आमच्या मागे कोणती मोठा नेता नाही आहे. आमचे विरोधात मोठे नेता आहे, आमचे विरोधात प्रशासन आहे. हे आकार गरीब आहे, यांच्या मागे कोणीच नाही. तरी तरी आम्ही जर हे विषयावर आमचा समाधान नाही झाला तर यानंतर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, 100% जाऊ.